नमस्कार, Myself Vidya Lande, Save Soil Save Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करते. हा यूट्यूब चॅनल काढण्यामागचा एकच पर्पज आहे की आपली माती वाचली पाहिजे आणि तरच आपला शेतकरी वाचेल आणि शेतकरी वाचला तरच आपला देश वाचेल. कारण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये 70% लोक शेती करतात आणि सगळ्या गोष्टी शेतीवरती डिपेंड आहेत. पण आपल्याला सगळ्यांना आज माहिती आहे की पूर्वीच्या काळी लोक 100-125 वर्ष आयुष्य जगायचे, पण आत्ता आयुष्य खूप कमी झाले. याचं मेन कारण काय? रासायनिक शेती. आणि रासायनिक शेतीमुळे त्याचा परिणाम जमिनीवर पण झाला, पिकावर पण झाला आणि आज आपल्या आरोग्यावरती होतोय. भयानक लेवलचे आजार वाढत चालले, शुगरचं प्रमाण वाढले, कॅन्सरचं प्रमाण वाढले, अटॅकचं प्रमाण वाढले. तर हे कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पुन्हा एकदा सेंद्रिय शेती करावी लागेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रासायनिक शेती का करावी लागली? कारण 1965-66 साली आपल्या देशामध्ये दुष्काळ पडलेला. कारण पूर्वीच्या काळी सगळी शेती ही नैसर्गिक पद्धतीने केली जायची, पावसाच्या पाण्यावर सगळी गोष्टी डिपेंड होत्या. पण दुष्काळ पडल्यामुळे अन्नधान्य उगवलं नाही आणि उपासमार व्हायला लागली. त्याच्यामुळे आपल्या देशाने अमेरिकेकडून गहू आणि तांदळाची आयात सुरू केली. पण पुन्हा आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा परिणाम झाला. किती दिवस आपण आयात करणार? म्हणूनसाठी हरित क्रांतीचा उगम झाला आणि पाहायला गेलं तर रासायनिक खतांची सुरुवात झाली आणि तिथून उत्पादन वाढलं, अन्नधान्य उगवू लागलं आणि पाहायला गेलं तर आपला जो प्रॉब्लेम होता अन्नधान्याचा तो सॉल्व्ह झाला. पण महत्त्वाची गोष्ट, एक एक्झाम्पल देईल मी तुम्हाला की जशा पद्धतीने आपण आजारी पडलो, आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी सांगितलं की हा 3 दिवसाचा कोर्स करा, तुम्ही 3 दिवसानंतर बरे व्हाल. आपण बरे तर झालो, पण आपण औषधं बंदच केली नाही, कंटिन्यू घेत राहिलो, तर आपल्या शरीरावर काय परिणाम होईल? अगदी त्याच पद्धतीने दुष्काळ पडला होता, आपल्याला गरज होती फास्टमध्ये उत्पादन घेण्यासाठी, म्हणून आपण रासायनिक खतांचा वापर केला, पण तो अतिवापर होत गेला आणि पाहायला गेलं तर आज आपली जमीन नापीक होत चालली, आपल्या जमिनीमध्ये गांडूळ राहिलेला नाहीये आणि पाहायला गेलं तर आज माती मरण पावत चालली आणि हे थांबवणं गरजेचं आहे पुढच्या पिढीसाठी, नाहीतर पुढच्या पिढीला अन्नधान्य भेटणार नाही. तर त्याच्यामुळे आज आपण हा यूट्यूब चॅनल ओपन केला आहे की ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती कशी करायची, सेंद्रिय शेती कशी करू शकतो, माती कशी वाचवू शकतो, पिकाचं संरक्षण कसं करू शकतो, ह्या वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला भेटेल. तर पाहायला गेलं तर ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओला तुम्ही लाईक शेअर करा आणि पाहायला गेलं तर ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण माहिती पोहोचवूया आणि तुम्ही आमच्या या मिशनमध्ये सहभागी व्हा. Save soil save farmer. आज आपण एक संकल्प करूया, माती वाचवूया आणि आपलं भविष्य उज्ज्वल करूया. Thank you very much.